का आपण कायम जे लोक हा निर्णय घेतात मुलं न होऊ देण्याचा त्यांच्याकडे स्वैराचार किंवा चंगळवाद म्हणून बघतो की अच्छा ह्यांना मजा मारायची आहे म्हणून त्यांना मुलं नाही होऊ द्यायची आहेत.
ह्यांना फक्त मजाच मारायची आहे. हां, ह्या वाक्यामध्ये तुम्ही नकळतपणे हे मान्य करताय की मूल होणं हे मजा करण्याच्या मध्ये येतं अडथळा म्हणून.
मजाच मारायची.
म्हणजे तुमच्याही आयुष्यात मूल केलं तेव्हा तुमची मज्जा कमी झाली होती कदाचित.
<laughs>
<laughs> एक तर हे आपसात चर्चा करतात आणि गृहीत धरतात की ह्यांना मूल होत नसेल आणि न मागितलेले सल्ले देतात. त्या कपलला कोणी विचारावं हे पण एक काहीतरी ठरलेलं असायला पाहिजे ना. म्हणजे सरसकट समाजाला हक्क दिल्यासारखं कोणीही म्हणावं की अरे रे बिचारे किंवा अरे रे हे फारच थिल्लर आहे, हे काहीही स्वतः लेबल्स देणं ह्याच्यापेक्षा कोणीतरी विचारा आणि ते म्हणतील ते ॲक्सेप्ट करा.
हो.
काहीतरी असं हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, असं कसं, हे तर कारण नाही. म्हणजे ही कारणं तुम्ही पण गृहीतच धरताय की हीच कारणं असतील आणि असंच असेल.
हं.
तुम्हाला हे अधिकार दिले कुणी हेच मला कळत नाही. आधी तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही नीट विचारा ना, काहीतरी नावं ठेवण्यापेक्षा विचित्र.
हो.
मुळात ना अजून हे पचतच नाहीये की हा शक्यता असताना सुद्धा नाही
हां, हां.
हो.
असा घेतलेला निर्णय असू शकतो, हे अजून मान्य म्हणजे ती असहाय्यता परिस्थितीमुळे झालं नाही, होऊच शकलं नाही, खूप उपासतापासापासून खूप उपचार केले, इथे एक वेळ ते मान्य होतं.
हो.
त्यामुळे मूल असणं आणि नसण्यापेक्षा सुद्धा अशा सगळ्या कारणांमुळे जर ते मूल नसेल तर एक वेळ मान्य होतं.
हो.
पण कोणीतरी होऊन हे सगळं शक्य असताना सुद्धा म्हणतंय की मला मूल नकोय, इथे तो मी म्हणते ना की ती सगळी पडझडच आता बहुतेक इथून पुढे होणार आहे. कारण हे सगळं धरून ठेवणारं कुटुंब तेच आता विस्कळीत होत आहे. ही भीती खूप आहे आणि हे जेवढं जास्तीत जास्त दिसायला लागलंय ना तेवढं तेवढं आधीच्या पिढीलाही काळजी वाटते आहे.